आईले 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 आईला बाबा बाबा बघा बोईस बघा, बोईस मित्रांनो, बाबा बाबा मोठा बघा बोईस कापाचे
मित्रांनो मित्रांनो काम पच्चीस झालेला आहे एकदम फुल फायनल. आणि आपल्याला बोंबील नाही भेटला.
बघा. सुरत दावीत आहे बाबा, या बघा काय अॅनाकोंडा
गाठ लागली मित्रांनो. मित्रांनो बघा गाठ लागली.
अॅनाकोंडा
सापाच्या का बोलला गंटन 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 हात चैन काय पाहिजे फक्त सांग.
कारिमची गंटन
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्र मंडळ, वाशीगाव स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय डोलीवर आणि आता पाणी सुकतंय म्हणजे वटाचे डोली लावल्यान. तर बघत आपल्या डोलीवर काय बघतोय. आणि आज आपल्याबरोबर आहे वाशिक प्रांशू सुतार, मॅन फ्रॉम वाशीगाव.
स्पेशल आज डोलीवा आल्या याला वाटे मांदेले ते स्पेशल मांदेले बघायला आल्या हो.
आज काय भेटल, आज काय भेटल?
आपले घराला कमी आल्या, दोन वर्षानंतर वाटे आले ना.
काय किती तरी वर्षानंतर बोंबील त्या ती वर्षानंतर आल्या बोंबीलसाठी आल्या कासा मी.
बोंबील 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 हा सॉरी मांदेली नाही, बोंबील बोंबील बोंबीलसाठी
बघूया काय भेटतंय.
व्हिडिओ मध्ये बघा, व्हिडिओ जाम भारी स्पेशल बोंबील. कशी ती मांडी कोलबी आले ना, लाल लाल मांडी कोलबी आले.
लाल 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 वाली मांडी कोलबी बोलतो ना तिला आमच्या इथं. बघूया चालू करूया.
पावडी बघ.
आता आडे रे आपण आलो सदावर. सदाव बघा तुम्हाला कधी बोईस दाखवतो उठताना. हो सदावाचा बोईस बघा. हो
तर मित्रांनो आपण आता आपले पहिले डोलीवर आले, म्हणजे आपलं पहिलाच इथं डोल लावले.
बोईस बघा, बोईस बघा,
बोईस बघा बाबा, बोईसचा समज पाऊसच ना रे, बोईसचा बोईसचा पाऊसच तुम्ही असं बोईस बघा
बोईस बघा कधी आहे. आता डोलिंग कधी बोईस पडता येतोय बघा. रिस्ता बोईस उमलता सगळी कर.
बाबा बाबा बोईस बारीक जाम आहे ना इकडे,
मोजून आठ नऊ काढ्या.
जाम बारीक आहे तो, घालतोय अख्खा बोईस.
बारीक जाम आहे.
बांध जरा बांध.
आपण आता थोडासा थांबू इथं कारण पाण्याला प्रेशर जाम आहे.
हा आणि पाणी तेवढा नाही
A few minutes later.
पण आपण पहिली डोल उचलायला सुरुवात करूया आता. हे बघा
का, अरे अंगावर येऊ नको बस.
सुटावून सुटलेला आहे.
आईले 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 डोल आले का.
हे बघा
हा डोल मासेमारी दिसते मित्रांनो तुम्हाला.
तो बघा बोईस गेलेला आतमध्ये.
बघू आता डोईस कधी आता आता बरोबर
आटे मार, आटे मार.
दुसरा सुटावून नाही लागला, निघाला. हे बघा ही एक प्रकारची गाठ असते.
बघा आता डोल आले,
तुला मी पहिलाच बोलणार होतो, डोली कैसे लेवटून दाखवलं
तो नको
डोली लेवतवली असं पण बघणार नाही.
मेन डोलिंग काय आहे तो महत्वाचा आहे.
पूर्ण दिवस.
मला असं वाटतं कचरा आहे डोलवरती आल्या की बोईस पण आहे वाटतं.
हा
येऊ दे बाई.
हा यो बघा बोईस बघ.
बोईस आले गडी वैस उभं राहिलं कॅबिन वर बघ.
हे बघा
बोईस आई काटा मिळतोय धर चेतन धर.
यो पावणे दोन किलो. यो बघा
काट्यानं मावणार नाही असं नाही.
बघा मित्रांनो, प्रेशर किती आहे पाण्याला. आपण तिथून डोल इथून डोल सोडलेली, आता किती आलो बघा लांब.
बोईस गेलेला आहे खाली.
बोईस गेलेला आहे, घे रे त्या बोईसला.
जाऊ दे.
आपला खोंडा आलेला आहे, कोलबिशी भरलेला बोईस असेल छोटा.
बोईस धरले बारके.
आयो बघ कोलब्या बिलब्या उचलान गडी. हाय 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 काहीतरी हाय काहीतरी हाय ते बघ.
बघा बारीक बोईस पण जाम आहे त्याच्यात, तो मोठा बोईस पण आहे.
ये
याला म्हणतात साफ करायची टेक्निक ते.
ये आले आले मोठा वैस पण आले तिथून.
आणि जिली कोलबी पण आहे मित्रांनो. आणि यो लोकेश भोईर बघा, लोकेश इकडे बघ, हे बघा कसं कोलिम टोचलाय त्याने वरती डोक्यात, डोक्यात कोलिम बघा त्याच्या.
मॅन फ्रॉम वाशीगाव. काय टेक्शील ना. चला चला.
अरे मित्रांनो फायनली वागते आलेले आहे.
वागती शोधाची पाकटी रे रामा.
आहे ठेव खाल खालते ठेव.
बघा वागती दिस बघा वागती दिसतंय.
ही बघा वागते बघा, पहिली वागते मित्रांनो.
आई बऱ्याच दिवसानंतर बघायला भेटले आपल्या वाशीच्या कारेन. कमी होईल याची संख्या जाम.
संख्या नाही
मग ही बस नाही माझे नाही पण
मांजरी ना आपल्याला येऊ पाहिजे.
ते बोलो बोंबील बोंबील
बोंबील बोंबील याला बॉम्बलाच हटेल तू खास.
ही पण नाही जिवंत बोंबील बघायला.
बांडी कोलबी बांडी,
हे माणसं आवाज
नारबा नारबा.
सगळा क्वालिटी मावरा तुम्हाला मित्रांनो दाखवायला आम्ही आज. बघा
योजना अजून एक
सापात ना काय दिले
काल याची जास्त होती.
यो बघा गुष्टा जमा केले.
ये ना बँटा चालू करू.
चालू कर,
बघा सूरज दादा आवित आहे. बाबा या बघा काय अॅनाकोंडा
गाठ लागली मित्रांनो. मित्रांनो बघा गाठ लागली.
अॅनाकोंडा
सापाच्या का बोला गंटन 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 हात चैन का पाहिजे.
कारींची घंटन.
काय पाहिजे मित्रांनो? हे बघा, लोकेश भोईला हार पाहिजे.
<laughs>
घे रे बाबा. ही बघा कशी गाठ लागली आहे. हे बघ, हे बघ.
या बघा, चल आहोत, चल ठेवतो.
चला आपण यांना आता सोडून देऊया, परत येऊ नका आमच्याकडे.
गेलेला आहे.
गेलेला आहे.
ती सुरांची पण खाली आलो.
टाकल्यावर टेकशील माझे.
ते बघा सोरला आम्ही रिलीज केला. मला वाटलं असेल हे बघा धावता नाही बघा
तुम्हाला वाटलं आम्ही घरा नेऊ गावाना. मित्रांनो जेली कोलबी बघा, साईज बघा.
ए जा बदला तुम्ही.
जिवंत.
एक आज जिवंत ना काय मेले हे काय घाल रे. हा हे बघा स्विमिंग करतो बघा, कशी साईज आहे, एकदम ओपी आहे बघा.
हलते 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 पा हलते. हे थांब धर.
जे जे बोईस जे
हे बघा
हा काटा लागला. यो बघ बोईस बघ बोईस बघ बाबा बघ
बोईसची पण साईज एक नंबर आहे, कोलबी पण भारी आहे.
ते भेटतात थांब.
ए झाड बदला ना चल.
नानास बदलताना बघा त्याच्यान पिशवीन तुम्हाला दाखवत आता मावरा कसा भरताना ते बघा. डोलीचा जरा कचरा असतं, सगळा पावसाळ्यात तो कचरा गटरा बिटरा खोलताना मग ते कचरा सगळा आपल्या खारी येतं. चिमणी बिमणी आलं ना बारीक बारीक.
चिमणी येते काल पकेत, आज कमी कमी येते.
काल जाम होती चिमणी.
चला थम झाला.
चिमणा
ए कोलब्या भरा
सामाना योगार जरा
चिमणा गाबुलीचा नाही ना?
तू सापड चाल लवकर साप जाऊन दे.
असं चिमणा गाबोलीचा त्याला त्याला अठरा वर्ष होऊन दे.
काय काय साहेब
बघा मित्रांनो छोटा आहे, आपण यांना सोडून देऊया, पुढच्या पावसाला भेट.
चल
ए ती कोलबी तू कोलबी एका टाक. चला टाइमपास करू नका.
हा मित्रांनो आता आपण दुसरी डोल उचलायला आल्यावर बघू ये डोलिंग कधी आपल्याला बोईस पडतं, कारण आणखी बोईस जाम चालले. यो बघा आणखी तर जामच बोईस चालले, याच्यानं जास्त बोईस पडण्याची शक्यता आहे आपल्याला. यो बघा दाखवतो तुम्हाला आता, उडल बघा रशी वशी.
तर मित्रांनो आपण आता दुसऱ्या
कागही आलेले आहे.
यो बघा बोईस बघा, बोईस बघा.
डोली आले उचलायला. तर लोकांना काय बोलशील दुसऱ्या डोलीला आपल्याला काय गवल?
दुसऱ्या डोलीला आपण डोलच बोलू.
नाही नाही दुसऱ्या डोलीला काय गवल?
चल बोईस पण तेवढा नाही परत तो घुसत नाही झाला बोईस.
बोईस बघा मित्रांनो, बोईस बघा,
तिथं बघा उडान झाला बोईस.
तो बघा उडान बघा,
काय बोलशील? पाऊस बोलशील का काय बोलशील?
पाऊस एकदम
वादळ, हवा पाणी थंड.
वादळ.
आता मित्रांनो दुसरी डोल येईल वरती थोड्याच वेळामध्ये, तर याच्यामध्ये बघूया आपल्याला बोंबील भेटतोय की नाही. बोंबील भेटत, बोंबील पाहिजे भाई, बोंबील पाहिजेच.
बोंबील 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 बघायचं बोंबील.
हे बघा बोईस बघा, हे बघा छोटा छोटा बोईस, यांना आपण सोडून देऊया.
बोईस बोईस स्टार्टिंगलाच बोईस आहे बघा.
हे बघा आपण छोटा बोईस नाही घेत, नाही तर तुम्हाला वाटतं आम्ही बोईस घेतो. हे लोकेश सोड रे बाबा.
सोडतो थांब ना बाबा, याला पण रिस्क करून दे मला.
रेस्क्यू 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 करायला मॅन वाशिगावांची बोललेले बघा.
हे बघा सोडून देऊया. हे बघा
जे दर्या राजा जे तुलाच बोईस
मोठा उंची आहे, ऐसा छोटे साईज मध्ये नको येऊ.
आईला गा कायली सगळी
आपल्याला थोडी गवल
कला आपल्याला गवल
काही कोणी अंगला त्याला का आपण पेलले.
गुतला का काय
ए यांगा ना.
येल येल कोणाला कोंडायला का
बारीक बारीक पोलीस खूप पडलेला आहे.
आईला दाम.
आईला आईला वाटतं आईला गडी आता उचले
मित्रांनो आता आपला कोंडा येईल वरती.
याच्यान गावतील का बोंबील तरी?
बोंबील नाही गाव ना म्हणा वाटत.
नाही आता झालं तर मावरा आहे तुझे.
बोईस बघ कधी भरले, रात बोईस भरले, जाम बोईस भरले, जाम
भरले
चिमोरी आले मोठी.
बोईस बघ कधी भरले.
भाईचा शब्द आता काय याच्यानं बोईस पडलाय बघा. तर बघू आता वरती आल्यावर मला पण अशी बरोबर दिसत नाही.
काय पच्चीस झाले तो हसतोय तो सामान.
बोईस पडले होते, आता बघू याच्यानं कधी पडले. आईले अरे बाबा
यो बघ बोईस मेल. मित्रांनो काम पच्चीस झालेला आपला. यो बघा बोईस बघा, चला
बोईस गेले बोईस.
या काम पच्चीस झालेला, पण आपला बोंबील नाही भेटला.
बोंबील नाही, बोंबीलची इच्छा होती बघायची बोंबीला.
चल बदलाचा लागेल, चल वरील लवकर. आता जाऊ चल बाहेर चल.
पडशील
मित्रांनो बोईस बघा कधी भरले, यो बघ.
बाबा बाबा बोईसचा राज दिसतोय मित्रांनो.
टाकू नका उद्या व्हिडिओ.
माहितीये
ए यात जर जितारांची पिल्ले असले तर हा विकाला कधी कधी रुपये पीस?
लगे इकाला, लगेच इकाला.
शंभर रुपये का पन्नास रुपये?
शंभर रुपयाला ऐकता, शंभर रुपयाला ऐकता ना.
माझ्या पी पीसची साईज होता त्याची.
ए ये आकडे ये जरा.
कोण मी?
जा
ये चल वाट मध्ये चल.
एक दोन.
बघ गडी डोल उशिलतान. ए बाबा आले आले
थांबायचं ठेवायचं.
तू तकडे रव,
एक दोन
माहिती ना.
तू जरा मधीन राव.
एक दोन तीन.
हम्म हम्म
ऑक्सिजन
थांब, माझा पाय झाला.
तू तैसा रव करू.
हा थांब ना. आले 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 बाबा बाबा बघा बोईस बघा. बोईस मित्रांनो बाबा बाबा कोणता बघा बोईस
चल
मित्रांनो मित्रांनो काम पच्चीस झालेलं आहे एकदम फुल अँड फायनल,
कापाचे
चला
आणि आपल्याला बोंबील नाही भेटला. मित्रांनो काम पच्चीस झालेलं आहे. यो बघा फुल एकदम टाईट बोईस,
या बघा बोईस. आ बाबा बाबा तीन जणांना पण उचलत नव्हते बोट, आयशी पलटी असेल ती बघा.
फुल टाईट एकदम. मोठा बोईस जास्त आहे याच्यात, मोठा बोईस दाखव तुम्हाला, साईज दाखव.
भाई बोललेला लोक्या दादा भाई होता बोईस गवल, पण बोंबील काय गवला नाही.
बोंबील नाही भेटला, बोंबला साठी तो खास आम्ही पण जाऊ दे, चल.
बोईस बघा बाबा बाबा तर ना अख्खी डोल भरले
एका डोली डायरेक्ट तीस चाळीस किलो बोईस भेटलेला आहे, आपलं काम झालेलं आहे. यो बघा दाखवतो तुम्हाला. सगळा भाव त्याच्यात ट्रान्सफर करू, म्हणजे आपल्याला साफ बी करायला एकदम इझी पडेल सगळा.
सोड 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 पहिला सोड तू.
बघा.
हे सोड, ऐसाच आपल्या सोडायचा आहे.
बोईस बघा कशी तुम्ही
सोडायचे.
बघा आता वरीन पडलं तर बघा
सुद्धा त्यांची हात लाव, त्यांची हात लावलास तर असं पाचशे पाचशे सुद्धा.
काय गेले
थांब नको सांगू नीट. हा काय
बघा बोईस बदलताना बघा बाबा बाबा चाल ना काय इथे आता कंची जायचं आहे तुम्हाला फक्त सांगा. ही दाबली शाप
तो का दोस्त करतो तुझा फोटो
आता
काय करू?
दाखव चल.
त्या काढ.
हा ना.
पाच जे पंचवीस
हा,
पाच आहे का? पाच पंचवीस वय.
यो बघा काय भेटलाय, जितारीचा पिल्लो आहे.
आयात करायला जे पुढे जे जरा पुढे काय माहित नाही.
यो एकत्र रुपयाचा यो बा, आम्ही यो फुकाटच आम्ही सोडून देतो. यो बघा आम्ही दिलदार आहो भाई जाम. अजून काय रे, त्याला मेन बोंबील नाही गावला यार मित्रांनो, लपडा झाला माहिती आहे.
सामाना उतर आडवंडा जरा आयसा गोट जे पाचशे तू पण उतर फक्त त्या जरा उतर.
बारका बारका
बाबेस.
आहे ना यो काय बार तुला काय जाल तवरा भर
हे बघ पेटी पॅक भारी पण लागल्या. पक्षी पण आपलं चाललंय.
बारकी करपाली होत त्याच्या
सरपंच मांडी कोणते
नाही काली
म्हणजे चल.
साईज बघा मित्रमंडळ वाशीगाव. हा यो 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 मेन हो बघा कसना आता अशी समजल कसना भोईस आहे.
ए बस ये जाणार नाही चक्रवर्ती.
यो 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 ही कोलबी.
त्यानं गोलीन भरून भरपूर असतो.
लवकरच. तर मित्रांनो आता फ्रेश झालो घरी येऊनशी. हा व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.